शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यांमधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे बावीस हजार दोनशे नऊ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, कमीत कमी दर आहे शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे धाराशिव. आवक आहे एक हजार आवक आहे एकोणचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे, कमीत कमी दर आहे शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे वडूज. आवक आहे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आहे एक हजार एकशे बारा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, मला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.